त्यानंतर आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आज सन्माननीय वसंतराव नाईक साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित ठाण्याचे लाडके आमदार जनसेवक सन्माननीय केळकर साहेब, मंचावर उपस्थित महंत जितेंद्रजी महाराज, त्याचबरोबर अगोदरच्या दोन्ही मुलांनी ज्यांना खऱ्या अर्थाने गुरुस्थानी किंवा त्यांचा मेंटॉर म्हणून जो उल्लेख केला ते सन्माननीय किसनभाऊ राठोड, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्यांच्या आमंत्रणावर खरं आम्ही या इकडे आलोय ते श्री Prakash Rathod, उपस्थित समोर बसलेले सर्व बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने नाईक साहेबांनी समाजाला आणि फक्त समाजाला नाही तर पूर्ण राज्याला एक जे काही देणं दिलेलं आहे त्याची आठवण म्हणून आज आपण सगळेजण या इकडे आलेलो आहोत.
हॅलो हॅलो.
आणि राज्यामध्ये विकासाची दिशा आपण जी बघतोय ती नाईक साहेबांच्या माध्यमाने राज्याला भेटली याच्याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नाही. आणि हे करत असताना समाजाला सातत्याने न्याय द्यायची भूमिका ही त्यांची राहिलेली आहे. अगोदर Prakash आपण जी एक इच्छा व्यक्त केली की आपली जी बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेला राज्य मान्यता भेटावी, तर राज्य मान्यता भेटण्यासाठी निश्चितच सरकार योग्य ते पावलं उचलेल. पण आजच्या या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमाने मी आपल्याला आश्वासित करतो की येणाऱ्या अधिवेशनामध्येच नागपूर अधिवेशन हे आता पुढचं येईल, त्याच्यामध्ये आपली ही भूमिका सभागृहामध्ये निश्चितच मांडू असं आपल्या सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमानिमित्त आश्वासित करतो. आपण आवर्जून मला या कार्यक्रमात बोलवलं आणि दरवेळेस खरं तर भारतीय जनता पार्टी म्हणून सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन जाण्याची जी भूमिका पक्षाची असते ते करत असताना बंजारा समाजाचे अनेक कार्यक्रम हे सातत्याने आम्ही सगळेजण जात असतो, त्याच्यामध्ये आम्हालाही ते समाविष्ट करून घेत असतात. त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द या इकडे थांबवतो. जय सेवा.